नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1290 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे. भाऊ काय भाव गेले? 1002 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1250 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी गोल्टी आहे. बाबा काय भाव गेले? 1100 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. काका भाव गेले? 1800 रुपये. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? 1035 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले? 1352 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
1290.
1290 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
1135 गेले. 31च गेले, 35 आणि 31च गेले.
1131 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका भाव गेले? 1375 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटीचे कांदा आहे मित्रांनो. काका भाव गेले? 1251 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले? 1396 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका भाव गेले? 1301 रुपये गेले. ही पावती.
टाक पण तो आमचा.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले?
1021 गेलेले, पण आज थोडे भावामध्ये घसरण वाटते, ते 200 रुपयांनी कमी वाटतंय.
हा, कालच्या पेक्षा भाव कमी नाही. हे बघू शकता पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ काय भाव गेले?
1272.
1272 रुपये गेले. पावती.
हे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1167 रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. भाऊ काय भाव गेले? 1357 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
1237.
1237 रुपये गेले. ही पावती.